स्वेरीज् कॉलेज ऑफ इंजिनिअरींगच्या प्राजक्ता सातारकर यांना PhD प्राप्त. गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील श्री विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूट संचलित कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग विभागात कार्यरत असलेल्या प्राध्यापिका प्राजक्ता अभिषेक सातारकर यांना नुकतीच PhD प्राप्त झाली आहे. त्यांनी आपला शोधप्रबंध नांदेडमधील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये सादर केला होता. PhD प्राप्त केल्यामुळे डॉक्टर प्राजक्ता सातारकर यांचा स्वेरीमध्ये सत्कार करण्यात आला. त्यांनी अभियांत्रिकीमधील कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग या विभागात "Efficient Framework Development for Enhancing the Performance of Li-Fi Based Network" या विषयावर आपला शोधप्रबंध सादर केला. या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. डॉक्टर GV Chaudhari यांच्या मार्गदर्शनाखाली स्वेरीचे संस्थापक आणि कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर BP Ronge यांच्या प्रेरणेने प्राध्यापिका प्राजक्ता सातारकर यांनी PhD पूर्ण केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.